नमस्कार, मी प्राजक्ता सकपाळ, Vileparle इथे मानसी कदम मॅडमना समर्थ सक्सेसचं सक्सेस ऑर्थो आणि प्लस विटामॅक्स हे मी दिलं होतं. तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया की त्यांना काय त्रास होता आणि त्यांना रिझल्ट किती दिवसात आला ते आता सांगतील. मॅडम, जरा तुम्ही सांगा.
नमस्कार, मी मानसी मोहन कदम, Vileparle इथे राहते. मला पाच वर्षापासून बीपीचा त्रास होता, कोलेस्ट्रॉलचा त्रास होता. त्यानंतर शुगर माझा वाढला. शुगरमुळे माझा Frozen Shoulder झालं, त्यामुळे मला झोप येत नव्हती, म्हणजे केस पण गळत होते पुष्कळ आणि गुडघेदुखी सुरू झाली, गुडघ्यात गॅप आला. भरपूर औषधं गेली, खूप ठिकाणी गेली, पण त्यांनी काही विशेष फरक असा काहीच नव्हता. सतत अंगदुखी तर होतच होती आणि Frozen Shoulder मला रात्रीमुळे मला रात्रीची बिलकुल झोप नाही यायची. पण या प्राजक्ता मॅडमनी मला हे प्रोडक्ट्स दिलं, ते मी वापरलं. पंधरा दिवसाचं घेतलं मी, मला सात दिवसात मला त्याचा चांगला रिझल्ट भेटला. मी खरंच सांगेन सगळ्यांना की तुम्ही हे एकदा यूज करून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की चांगला मिळेल.
तुम्ही हे घेतलं, तुम्हाला पंधरा दिवसामध्ये फरक जाणवला, तर तुम्हाला असं वाटतं काय पुढे तुम्ही कंटिन्यू औषध करणार आहे का?
हो, नक्कीच नक्कीच. मी एक औषध पुढे चालूच ठेवणार आहे, माझा त्रास पूर्णपणे जाईपर्यंत.
ठीक आहे. आणि मग लोकांना तुम्ही काय संदेश द्याल याच्याबद्दल?
मी सांगेन की खरंच तुम्ही एकदा औषधे ट्राय करा, याचा खूप चांगला रिझल्ट आहे आणि याचा काही साईड इफेक्ट्स पण नाही आहे. तुम्हाला खरंच औषध तुम्ही खरंच एकदा ट्राय करा.
ठीक आहे, thank you madam.
Thank you.
Thank you.